पवार सरांचा मुलांना लागला लळा, सरांना निरोप देताना भाऊक झाली अख्खी शाळा. एक गुणवंत शिक्षक तसेच श्री रवींद्रकुमार पवार सर म्हणून संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध व इंग्रजी विषयावर प्रभुत्व असलेले, इंग्रजीचे तालुक्याचे रिसोर्स पर्सन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील शिक्षक रवींद्रकुमार पवार सर यांची बदली पळसगावहून दुसऱ्या गावात झाल्यामुळे लहान लहान विद्यार्थीच काय पण पालक, सहकारी शिक्षकही भावूक झाले होते. सर्वांना त्यांना निरोप देताना अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या निरोप समारंभाच्या वेळेस खूप विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपली भाषणे केली. अगदी लहान दुसरीतल्या विद्यार्थ्यांपासून ते बाहेर परगावी शिकायला गेलेल्या मोठ्या आजी माजी विद्यार्थ्यांनी पण भाषणे केली. काहींनी तर सरांविषयी आपल्या कविताही सादर केल्या. पळसगाव येथे नोकरी करताना रवी पवार सरांची एकच तळमळ होती की जिल्हा परिषद शाळेतील मुले ही दुसऱ्या शाळेसारखी इंग्लिश बोलावीत. या मुलांना बाहेर गेल्यानंतर कुठेही कमीपणा वाटू नये, यासाठी त्यांनी आपली ही धडपड कायम ठेवली. श्री पवार सर हे एकोणतीस मे दोन हजार अठरा ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तब्बल सात वर्षाच्या कालावधीसाठी पळसगाव येथे शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी इंग्रजी विषयाची मुलांची उत्तम तयारी करून घेतल्यामुळे पालकही मुलांच्या प्रगतीवर खुश होते. त्यामुळे पवार सरांची बदली झाल्यामुळे सर्वांना वा- खूप वाईट वाटले. श्री पवार सरांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. प्रतिमेचे पूजन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दीपक घाडगे तसेच सर्व मान्यवरांनी केले. विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन सर्वांचे स्वागत केले. यावेळी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष श्री दीपक घाडगे, नेते जयवंत घाडगे, उपाध्यक्ष अस्मिता फडतरे, सदस्य सतीश फडतरे, कांत अण्णा फडतरे, माजी केंद्रप्रमुख दत्तात्रय लोहार, विनोद फडतरे, पालक, ग्रामस्थ इत्यादी उपस्थित होते. मुख्याध्यापक श्रीमती उषा फडतरे यांनी सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच पवार सर व त्यांच्या कुटुंबियांचेही विशेष स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मामिलवाड सर यांनी केले तर सहकारी शिक्षक सरगर सर यांनी निरोपाचे शुभचिंतनपर भाषण केले. अतिशय भावूक अशा वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. आपला सातारासाठी रवींद्र वाकडेंसोबत मिलिंदा पवार, वडूज.
ते तुटत नाही, नाते तुटत नाही. मला इयत्ता दुसरीपासून पवार सर शिकवण्यासाठी होते. त्यांनी मला इंग्रजी शिकवले, ते खूप छान शिकवत होते. जेव्हा मी पाचवीत गेले तेव्हा ते आम्हाला इंग्रजी विषयाला होते. जसे जसे आम्ही पुढे पुढे गेलो तस तसे त्यांनी आमचा पाया भरत नेला. घराला जर पाया पक्का नसेल तर घर बनत नाही. तसेच जर आपली प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण झाले नाही तर पुढे हायस्कूलला खूप त्रास होतो. म्हणून अशा पवार सरांसारख्या खूप शिक्षक खूप शिक्षकांची या मातृभूमीला गरज आहे. धन्यवाद.
इंग्रजी इतकं या पोरांचं चांगलं आहे, यांना मॉर्निंग आफ्टरनून कळत नाही. त्यांना सांगितलं माझी सवय आहे, ती सवय त्यांना लागलेली आहे. रात्रीचं तुम्ही आला तरी ते गुड मॉर्निंगच म्हणणार. तर ठीक आहे. खरं तर मॅडम म्हटल्या तसं मुलांनी, पालकांनी, ग्रामस्थांनी खरोखरच खूप प्रेम दिलं आणि खरंच काही एवढी अपेक्षा नव्हती. कारण काय आहे, शिक्षक म्हणजे शासनाचा नोकर आहे आणि नोकरी म्हणजे काय आहे की शासन जे आदेश देईल त्या आदेशाचं पालन करणं, दहा ते पाच शाळा करणं आणि घरी जाणं, याच्या पलीकडे काही नाही. परंतु आमच्या घरात वडील शिक्षक असल्यामुळं एक संस्कार झालेला आहे. ते सुद्धा कधी नऊच्या आत घरी थांबलेले नाही. नऊ वाजले की ते शाळा पहिल्यांदा. तशी मला पण सवय होती की नऊ वाजले की पहिले मग कोणती पळसगाव असो, शिरसवडी असो, मासाळवाडी असो, दादांना माहिती आहे आम्ही दोघं बरोबरच जायचो. आणि.